ही जोडी कशी जमली दीपाली, ते तू सांग.
ॲक्च्युली हे अरेंज मॅरेज आहे आमचं, म्हणजे लग्नानंतरचं लव असं म्हणतात.
चक्क वाटत नाही पण. <laughs>
म्हणजे असं चहा कांदे पोहे असं म्हणजे बघण्याचा प्रोग्राम
हा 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 जे पोहे मुलींनी केलेले नसतात ते पण तिनेच केलेत असं सांगतात, है ना?
ॲक्च्युली, आणि बघण्याचा प्रोग्राम वगैरे व्यवस्थित असं.
हो की नाही? हां,
ॲक्च्युली त्यांच्याकडे मेनली गाण्याची आवड असलेले, म्हणजे असं मुलगी हवी होती गाण्यात ज्याची इंटरेस्ट आहे असं.
असणारी हवी. हो. हम्म.
ऐकत
बरं, आनंददादा, जे, जे पोहे तिने केलेच नव्हते ते रुचकर लागले म्हणून हो म्हणालात की तिला पाहिल्यावर म्हणजे बघून एकदम आहा हा हा झालं? काय झालं की हीच आपल्या आयुष्याची जीवनसाथी, सुरसाथिनी असे असं वाटलं तुम्हाला?
लव्ह ॲट फर्स्ट साईट आपण म्हणतो.
आहा, वा वा वा, खरंच.
<laughs> तर अ, कुठल्याही व्यक्तीला भेटल्यावर एक आपली वेवलेंथ जुळते असं म्हणतो ना, तर अ, तसं काहीच आमचं झालं.
हो हो हो, ते सगळं खरं तसंच पाहिजे नाही?
म्हणजे हां, म्हणजे अ, अगदी खूप फॉर्मल प्रोग्रॅम बघणं किंवा कांदे पोहे असं नव्हतं.
हम्म, हम्म.
आम्ही भेटलो एकदा, एकदा यांच्याकडे भेटलो, एकदा आमच्याकडे भेटलो.
हो हो, बरोबर. हम्म, हम्म.
तेव्हा पोहे केले होते.
<laughs> आणि अ, मग आमच्या ज्या गप्पा झाल्या थोड्या, तर त्याच्यात अ, असं वाटलं की वेवलेंथ आपली जुळते.
हम्म. हम्म, हम्म.
aamcheheaamchihi दर बुधवारी रात्री आठ वाजता.
पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.